मराठेशाहीत आरमाराची चांगली जोपासना होत असून ते अत्यंत वरिष्ठ होते ते सर्वांना विदित आहेच. त्यावरून आपल्याला त्यावेळच्या युद्धांची कल्पना येते. इसवी सन 1661मध्ये छत्रपती महाराजांनी मराठ्यांच्या आरमाराची प्रथम स्थापना केली. हशबी लोकांच्या ताब्यातील जंजिरा जिंकण्यासाठी त्यांना स्वतःच्या आरमाराची आवश्यकता भासली. त्यांना प्रथम गुराबा, नरांडी, गलबते, शिबाडे, पगार, मचवे अशी निरनिराळ्या प्रकारची जलवाहने तयार केली. नंतर कोकणावर चाल करून ते काबीज केले. इसवी सन 1664मध्ये सिंधुदुर्ग बांधला. जंजिरा, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग हे किल्ले सुधारून घेतले. यावेळी शिवाजी राजांच्या आरमारात फिगटेस म्हणजे 30 पासून 150 टन वजनाची व एक डोलकाठीची 85 जहाजे होती. 860 लढाऊ गलबते होती. अशा तऱ्हेने ते आरमार वाढवत गेले. त्या आरमारावर शिवाजीरायांचे मुख्य अधिकारी इब्राहिम खान, दौलत खान, दर्यासारंग, मायनाक भंडारी वगैरे होते. त्यांनी आरमाराचे काम उत्तम प्रकारे करून मराठ्यांचे नाव या युद्धामध्ये गाजवून सोडले. इतकेच काय, मराठ्यांच्या गलबताची रचना काही इंग्रजी जहाजांपेक्षा उत्तम होती. कोकण किनारा परशत्रूंपासून सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी 13 जंजिरे बांधले. कोणत्याही राजकीय आरमारापेक्षा मराठ्यांचे त्यावेळचे आरमार भारी होते, असे इंग्रज अधिकाऱ्यांनी कबूल केले आहे. मालवणजवळ पद्मदुर्ग किल्ला बांधून तेथे जहाजे बांधण्याचा कारखाना सुरू केला. विजयदुर्ग व कुलाबा येथे तोफा, दारुगोळा साठवण्याचा कोटा केला. समुद्राकाठी राहणारे कोळी, दर्यावदी लोक शिवाजीराजांना आपलेसे करून आपल्या आरमारात घेतले. शिवाजीराजांविषयी इंग्रज अधिकारी डग्लस म्हणतात, शिवाजीराजे स्वतः खलाशी नव्हते म्हणून बरे झाले, नाहीतर त्यांनी ज्याप्रमाणे जमिनीचा पृष्ठभाग साफ म्हणजे निशत्रू करून टाकला त्याप्रमाणे समुद्राचाही करून टाकला असता. तर कोकणाच्या इतिहासात शिवाजीराजे हे तत्कालीन मुसलमान ख्रिस्ती सत्ताधाऱ्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ राज्यकर्ते होते असे इंग्रज अधिकारी नेर्ने प्रांजलपणे कबूल करतात.
कान्होजी आंग्रे कान्होजी दर्यावर्दी युद्धामध्ये पुरा निपुण, अद्वैत पराक्रमी व अफाट साहसी पुरुष होता. राजारामाच्या राजकिर्दीतल्या बिकट राजकारण प्रसंगी कान्होजी आंग्रे सारखे व्यक्तिमत्व तयार झाले नसते तर सर्व समुद्रकिनारा मराठ्यांच्या ताब्यातून नाहीसा झाला असता यात तीळमात्र शंका नाही. कान्होजीने मराठ्यांच्या आरमाराची पुष्कळ सुधारणा करून ते चांगले मजबूत केले. शिवाजीराजांच्या कारकिर्दीत मराठ्यांचे जे आरमार होते त्यापेक्षा कान्होजीच्या कारकिर्दीत ते अधिक प्रबल व अधिक अजिंक्य झाले होते. आंग्रेंनी आपले सर्व लक्ष आरमाराच्या सुधारणेकडे व अभिवृद्धीकडे लावले होते. त्यांनी थोड्याच वर्षात मराठ्यांची आरमाराची चांगली सुधारणा करून लढाऊ जहाजे व त्यातील सैन्य यांची संख्या बरीच वाढविली. जहाजांवर लढणारे हशम व जहाज चालविणारे दर्यावर्दी यांना चांगले निष्णात शिक्षण दिले. सन 1690 ते 1756 पर्यंत मराठ्यांचे निष्णात आरमार इंग्रजांच्या हाताखाली होते. कान्होजी आंग्रे त्या काळाचा पट्टीचा पोहणारा निष्णात खलाशी होता. मोठ्या मोठ्या सुसरी मगरींना जिवंतपणे ठार मारत असे. इतकेच नव्हे तर तो अतिशय बुद्धिमान, दूरदृष्टीने विचार करणारा होता. त्याने सर्व बंदरी किल्ल्यांना उत्तम तटबंदी करून आरमाराचा पक्का बंदोबस्त केला होता. सर्व खाडी बंदरांवर जहाजांचे नाके ठेवले होते. त्याच्याकडे 2-3 शिडे असलेली 300 टन ओझे वाहणारी जहाजेही होती. या जहाजांवर तसेच आरमारावर मोठ्या मोठ्या 16 ते 30 तोफा असत. या आरमाराच्या बलावर त्याने इंग्रजांना, पोर्तुगीजांना, डचांना हरवले. त्याची आरमारशक्ती एवढी वाढवली होती, एकही व्यापारी गलबत त्यांच्या साहाय्यावाचून फिरेनासे झाले.